जय महाराष्ट्र. आज आमच्या भुसावळ विधानसभेची, भुसावळ तालुक्याची कार्यकारिणी माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने तसेच शिवसेना नेते संजय राऊतसाहेब, जळगाव जिल्हा संपर्क प्रमुख संजयजी सावंतसाहेब, जिल्हा प्रमुख दीपक सिंग राजपूत साहेब, सहसंपर्क प्रमुख विजयजी परब साहेब व विधानसभा क्ष संपर्क प्रमुख संजयजी गोवेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाने आज जी कार्यकारिणी प्रकाशित झालेली आहे, त्यात मी तालुका प्रमुख या नात्याने एक आश्वस्त करतो की भुसावळ तालुक्यातील जेवढेही जुने नवे शिवसैनिक असतील त्यांना एकत्रित करून जो जी या संघटनेला मरगळ निर्माण झाली होती ती मरगळ मी या कार्याच्या माध्यमातून नाहीशी करेल व प्रत्येक गोरगरीब शिवसैनिकांना व न्याय देण्याचा प्रयत्न करेल व तालुक्यातील जनतेस जे शेतकरी बांधव असतील, बेरोजगार असतील यांच्यासाठी सातत्याने लढा देऊन त्यांचे प्रश्न मार्गी ला लावण्याचे पुरेपूर प्रयत्न मा आमच्यामार्फत आम्ही करू. माझ्याबरोबर भुसावळ शहरात दोन शहर प्रमुख दीपक भाऊ दांडे, बबलू बराटे, तसेच वरणगाव शहर प्रमुखपदी सुनील भाऊ भोई, विधानसभा क्षेत्रप्रमुखपदी उल्हास भाऊ भारसके या यांचे नवीन नियुक्ती झालेले आहे. यांचेही मी पूर्ण कार्यकारिणीचे सहर्ष स्वागत करतो व त्यांना शुभेच्छा देतो आणि सर्वांनी एकत्रितपणे कार्य करावे हीच एक उद्दिष्ट आहे. ज्या काही लोकांनी कार्यकारिणी प्रकाशित झाल्यानंतर जे वरिष्ठ नेत्यांना काही अवाच्य भाषेमध्ये काही शिवीगाळ वगैरे करण्याचा प्रयत्न केला, अशा परिस्थितीमध्ये जे काही लोक वरिष्ठांना असे चुकीच्या माध्यमातून काही हे करत संघटनेमध्ये त्रेड निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतील ते मी कदापिही खपवून घेणार नाही आणि त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. या गोष्टीकडे त्यांनी गांभीर्याने लक्ष द्यावे की जेणेकरून सगळ्यांनी एकत्र येऊन काम करण्याची आज वेळ आहे. भुसावळ विधानसभा आज जर शिवसेनेकडे मिळाली तर नक्कीच प्रत्येक शिवसैनिकाला न्याय मिळणार आहे. आणि जो शिवसैनिक असतो हा एक आपला आत्मा आहे, संघटनेचा एक आत्मा म्हणजे एक शिवसैनिक आहे. त्या शिवसैनिकाप्रती प्रत्येकाचे पदाधिकाऱ्यांचे जे कर्तव्य आहे ते ते पूर्णपणे मी माझ्या ह्याच्यात पार पडेल. मागच्या कालखंडात काय झालं यावर मी वाच्यता करणार नाही आणि करू इच्छित नाही, कारण आम्हीही ते सोसलेलं आहे दहा वर्षापासून. पण आज जी स्थिती आज आलेली आहे आणि जे हातामध्ये कार्य करण्याची संधी मला जी साहेबांच्या माध्यमातून मिळाली आहे तिचं प पुरेपूर संधीचं सोनं मी करेल, एवढंच मी सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.